आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
पण आता तुम्ही राजकीय पुढारी कुणाच्या बाजूने हे पण आम्हाला जाणणं महत्वाचं आहे, तर तुम्ही काय सांगाल?
मी बीजेपीचंच काम करतो पहिल्यापासून.
बर, हा.
आणि या ठिकाणी सुजयदादांनी अत्यंत सुंदर काम केलेलं आहे. गेल्या दहा वीस वर्षापासून आम्ही सुजयदादांच्या संपर्कामध्ये आहोत. सगळ्यात मोठं काम केलं असेल तर आरोग्याचं.
बर.
आमचे गरीब लोकांचे किमान ह्या कोळगावमधले पाचशे पेशंट, पाचशेपेक्षा जास्त पेशंट त्या सुजय विखेंच्या वेळेत घाटात जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी नीट होऊन या ठिकाणी आले. आमचे शिक्षण घ्यायसाठी त्या ठिकाणी मुलं जातात. आणि कोळगावला आता चालू ह्याच्यामध्ये किमान ह्या अडीच वर्षाच्या काळामध्ये साधारणतः एक पन्नास कोटीपर्यंतचे कामं त्यांनी दिली आहेत. ग्राम सचिवालय दिले सत्तावन्न लाख रुपयाचं, या ठिकाणी एक एक कोटी नव्वद लाख रुपयाचा हा तुम्ही आला तो पूल दिलाय, हा रस्ता नऊ कोटी रुपयाचा दिलाय आणि ह्याच्या प्रमा झाल्यात. त्यानंतर वेठेकळी वेठेकडचा एक रोड आहे तो तीन कोटी चोपन्न लाख रुपयाचं काम सध्या चालू आहे. असे बरेचसे कामं सुद्धा या ठिकाणी दिले आहेत. आणि दोन एक प्रश्न आहे, थोडी शेतकऱ्याची एक थोडीशी किरकोळ नाराजी आहे, पण त्या शेतकऱ्यामध्ये आम्ही पण आहोत. म्हणजे पन्नास टक्के शेतकरी हा बीजेपीला बांधलेला आहे, जरी म्हणत असं नाराज नाराज.
की आता तुम्ही तर त्यांचे प्रतिनिधीच आहे, तुम्ही त्यांचं काम करताय, तर तुम्हाला विचारणं स्वाभाविक आहे की लोकांचं असं म्हणणं आहे की सुजय दादांबरोबर संपर्क होत नाही, म्हणजे त्यांना जर भेटायचं असेल किंवा फोनवर बोलायचं असेल तर लगेच अवेलेबल नसतात ते, पी एन कडून जा, परत जरा वेटिंग असतं. तसं लंके साहेबांशी डायरेक्ट संपर्क होतो, तर असं काय सांगाल त्याबद्दल?
तुम, तुम, तुमचा हा प्रश्न अगदी वाजवी आहे.
हम्म.
सुजयदाला आम्ही आम्ही सुजयदाचे कार्यकर्ते आहेत. सुजयदाला डायरेक्ट प्रत्येक माणसाने जर विचारलं आणि प्रत्येक माणसाला भेटायचं, त्यांनी असेंब्लीमध्ये काम कधी करायचे? सुजयदाला जर पाहायचं असेल तर नगर दोन रोडमध्ये पहा, सुजयदाला पाहायचं असेल तर नगरचे फ्लायओव्हर पहा, सुजयदाला पाहायचं असेल तर सोलापूर रस्ता पहा, सुजयदाला पाहिजे तर आमचं ग्राम सचिवालय पहा, इथले टाकले नऊ कोटी रस्ता पहा, हे सुजयदाला पहा. आणि सुजयदादा खासदाराचं काम काही दहावे तेरावे होत असे काहीच नसतं.
बरोबर.
खासदारांनी असेंब्लीमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडले पाहिजे आणि त्या ठिकाणी आपलं काम केलं पाहिजे. सुजयदादा महाराष्ट्रात नाही, देशामधला एकच माणूस असा आहे की याचे सातशे नव्वद गावामध्ये सातशे नव्वद प्रतिनिधी पगारी आहेत, ते आमचे सगळे कॉन्टॅक्ट करतात. सुजयदादा संग बोलायचं असेल त्यांना एक सिंपल मेसेज टाकला तो तर त्यांच्यापर्यंत पोहोचतो. त्यांनी मेसेज टाकला आणि जर अर्जंट काम असेल ते स्वतः फोन करतात, पण ते मेसेज मेसेजवर बोलतात आणि त्यांनी फोन त्यांचे त्यांचे फोन घेण्यासाठी त्यांनी या ठिकाणी सातशे नव्वद गावामध्ये सातशे नव्वद लोक ठेवलेत. कुणाचंही काम अडत
मध्ये मार्केटमध्ये आहे का, मार्केटमध्ये कांदा विकत होतो आणि विख्यांनी एक बातमी दिली, लिकेज बातमी आली, निर्यात चालू केली.
अहो नारळ फोडला सगळीकडे, नारळ फोडला, तर त्याच्यानंतर ना झिरो झालं, मार्केट झिरो झालं.
वैयक्तिक आहे का मार्केट कमिटीमध्ये आहे का किरण थांब, बाय झिरो झालं, त्याचं नुकसान कोण भरून देणार आहे? हा, कोण भाजप देणार आहे का कोण देणार आहे? आमचे नुकसान झाली, आम्हाला लंके नाही, लंके नाही, विखे नाही, पण हे मार्केट कांद्यामुळे आमचं एवढं नुकसान झाले ना, त्यामुळे आम्ही बीजेपी सरकार अजिबात घेणार नाही.
दोन रुपयाने काय फरक पडणार आहे? दोन रुपयाने काय फरक पडणार आहे?
अख्ख्यांचं सगळं वाटोळं केलं सर शेतकऱ्यांचं.
इथं कोण उमेदवार हा पाहायचाच नाही आम्हाला. आम्हाला केंद्राचं पाहायचं, केंद्रात मोदी सरकार आलं पाहिजे, यासाठी खाली कोण आहे हे पाहायचंच नाही.
केंद्रात मोदी सरकार पाहिजे.
हो.
तुमचं काय मत आहे?
हा, केंद्रामध्ये मोदी सरकारच पाहिजे.
का बरं मोदी सरकार पाहिजे?
मोदी सरकारनी जी काम नाही केलं, जे काँग्रेसनी जे काम नाही केलं ते मोदी सरकारने केलंय. जे अँड के मध्ये तीनशे सत्तर अल्फा आजपर्यंत काँग्रेसने जेवढे कमांड केले त्याच्यामध्ये कोणाला हटवता ते एक मिनिटात हटवलं. इतका जबरदस्त लीडर आहे तो आणि त्याचं वर्ल्ड मध्ये नाव आहे. त्याचे काम इतके जबरदस्त आहेत की शून्यापासून तर शंभरापर्यंत त्याचे काम आहे सगळे. जबरदस्त माणूस आहे तो. त्याच्याकडे कॅपेबिलिटी आहे.
मोदींना परत पंतप्रधान करायचं.
होय, आणि सर्वांनी केलं पाहिजे.
हो. तर अजून काही नागरिक आहेत, तुम्ही काय सांगाल, कुणाला मतदान कराल या लोकसभेला?
लंके.
लंके साहेबांना. का बरं लंके साहेब?
हा, अहो बीजेपी वाल्यांनी फार कांद्याचं वाटोळं केलं.
का लंके साहेब?
हा, शेतकऱ्याला दूध अनुदान देतो म्हणले, काय घंट्या दिला नाही.
हा.
जाऊ द्या ना तिकडे, काय त्यांच्याकडे तिकडे गेलं तर काय मला काय दुखवायचं त्यांचं, काय करते बीजेपी वाले, काय फाशी देते काय
नाही बोल व्यवस्थित, बोला का चालली शिवाय देऊ नका असं म्हणा मला.
बर, ठीक आहे. तर बाकी अजून काय मत आहे तुमचं?
आम्हाला? बाकीचं ना आम्हाला फक्त, आणि त्यात यांनी जे महाराष्ट्रात गोंधळ घातलाय ना ह्याचा फार मोठा राग आहे.
सत्ता पालटचा, पक्ष फोडाफोडी,
पक्ष फोडाफोडी, घरं फोडी, पक्षफोड ही नियमाने त्यांनी त्यांच्या पद्धतीने जर काय झालं असतं तर ठीक आहे, पण जे निकाल दिलेत निघा त्यांनी कोर्ट सकट मॅनेज केल्यासारखं केलंय. म्हणजे थोडक्यात हुकुमशाही आहे.
हुकुमशाही एकूण. तर अजून काय तरुण मतदार आहेत, काय सांगशील दादा, कुठं राहिलाय तू?
कोळगाव कोळगाव.
कोळगाव मधला. काय करतो?
लंके.
नाही नाही काय करतो तू?
हॉटेल मॅनेजमेंट झाले, डिग्री.
डिग्री.
हो.
बर, आता काय कुणाला संधी द्यायची?
लंकेंना.
लंकेंना. का बरं लंकेंना?
हो, लंकेच कांद्यासाठी. फक्त कांद्याचं वाटोळ केलं आमच्या ह्या सरकारने, बाकी काहीच केलं नाही. तोंडातला घास घेतलाय आमच्या. कधी विकला गुलाबी गेला आमचा दहा रुपयांनी. हजार दीड हजार गुणी होती माझी वैयक्तिक एकट्याची. पूर्ण वाटोळ झाले, काहीच नाही, खर्च सुद्धा नाही आला आमचा एक रुपया माघारी.
काय सांगाल यंदा विखे का लंके?
लंके.
का बरं लंके साहेब?
ते त्यांचं काम चांगलं आहे, कोविड काळात त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. आणि विखेंचं काय, इथं शेतकऱ्यांचं भाजपने काय केलंय, शेतकऱ्याचं वाटोळं केलंय सगळं.
कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न,
मेन आमच्या खेडेगावात अं, ग्रामीण भागात कांदाच मेन आहे आणि त्यालाच बाजार नाही.
वर्ष खाली गेला अख्खं.
हो,
तुमचं काय मत आहे?
मध्ये लंकेच.
लंकेच.
लंके लंकेच.
बरं, प्रचार किती वेळा झाला, नेते किती वेळा आलते?
कोणते लंके का?
लंके लंके ना
ते आलेच
लंके आलेत ना, आले चार पाच वेळा येऊन गेलेत.
लंके लंके आले आले ना.
हा पण वैयक्तिक आम्हीच त्यांच्या प्रचारात जाणार हो, शेतकरीच उतारणार आहे, त्यांची गरजच नाही आमच्याकडे येण्याची.
बर,
यायची गरजच नाही आमच्या इकडं.
हो,
आम्ही स्वतःहून मतदान करतोय आता त्यांना.
सर्वसामान्य शेतकऱ्यांनी निवडणूक हातात घेतली.
घेतली शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा, काय म्हणताय?
एक नंबर कांदेवाली.
तुमचं काय मत आहे, विखे का लंके?
आता आमचं हे माणूस काय करायचं?
हा,
नव्वद टक्के लंके चालणार आमच्या इथं.
लंकी लंकी.
लंके साहेब. तुम्ही काय करता, कुठं राहिलाय?
इथं दुकान आहे माझं, हे वैष्णव लोट महादेव.
हा हा, बर. काय व्यवसाय, शेती काय?
मेडिकल दुकान इथंच आहे गावात.
कुठे आहे ते? बर. आता काय लोकसभेला काय वातावरण आहे, कमळ का तुतारी?
तुतारी.
का बरं तुतारी?
सर्वसामान्यांचा आवाज.
सर्वसामान्यांचा आवाज. आणि विखे पाटलांचं पाच वर्षाचं काम?
ना, ते फार मोठे माणसं आहेत, त्यांचं कामात दिसलंच नाही ते आम्हाला अजून तर काही दिसलेच नाहीत पाच वर्षात.
हा, सरपंच तर म्हणले फार शंभर एक कोटी रुपये.
सरपंच त्यांचे आहेत ना, आम्ही सर्वसामान्य तर सामान्य माणसाला देणार ना मतदान.
हा, बर. तुम्ही काय सांगाल, कुणाला यावेळेस मतदान कराल खासदारकीसाठी?
आम सध्या लंके साहेबच.
लंके साहेब. किती वेळा आले इथं, प्रचार झाला काय?
तिथं भरपूर हे केलेलं आहे, वाड्या वस्तीवर आलेले आहेत, घरी आलेले आहेत, सर्वजण महिला आलेले आहेत आणि सर्व व्यवस्थित आपल्या घरातले असले म्हणजे सर्व.
बर. आणि विखे पाटलांचा प्रचार?
अजिबात नाही, अजून अजून कोणीच नाही आलं आपल्याकडे.
फक्त राजकीय पुढारी त्यांच्या बाजूने, बरोबर ना?
हा.
हो बरोबर, सर्वसामान्यांचा सर्वसामान्य आवाज.
सर्वसामान्य जनता. अं, अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल तुम्ही? काय विखे पाटील का निलेशजी लंके? कोण?
निलेशजी लंके.
निलेशजी लंके.
हम्म.
का बरं लंके साहेब?
साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत कोरोनाच्या काळात.
काय काम केलेत कोरोनाच्या काळात?
हम्म.
कोविड सेंटर होतं ते.
हो, आता ते फक्त पारनेरचे आमदार आहेत.
बर. हा,
याच्यानंतर जर खासदार जर झाले तर शंभर टक्के आमच्या गावचा विकास करू शकते.
हम्म. तुम्ही काय करता?
शेती.
शेती. बर. अं, तुमचं काय मत आहे?
सुजय विखे पाटील.
सुजय विखे पाटील. का बरं विखे पाटील?
त्यांनी काम केले भरपूर.
काय काम केले?
काय काम केलं? नगरचा उठा उड्डाण पूल त्यांनी केला.
हा,
दुसरा कोणाचा दम नव्हता करायचं.
हम्म.
परत इकड इकडं दुसरी जे काम रस्त्यांची कामं चालले भाजपच्या माध्यमातून.
बरोबर.
आणि न नगर नगर दौंड हवे त्यांनीच केलाय थोडक्यात. बबनदादा आणि ते सुजय विखे त्या त्यांच्या माध्यमातून झालाय.
बर.
दुसरं कोणाचं कामच नव्हतं करायचं. र- ते मंदिर त्यांनीच केलं. पा पाचशे वर्षा काळ होता कोणाच्या बीजेपीने केलं थोडक्यात.
बीजेपीने केलं ते.
या.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.